या व्हिडिओमध्ये आपण मुहूर्त ट्रेडिंग काय असतं हे जरा समजून घेऊया. मुहूर्त ट्रेडिंग ही भारतीय शेअर बाजारामधील एक अत्यंत महत्वाची आणि पारंपरिक प्रथा आहे. मुहूर्त ट्रेडिंग हे दिवाळीला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी भारतातली दोन्ही स्टॉक एक्सचेंजेस म्हणजे BSE आणि NSE हे एक विशेष सत्र बोलवतात. त्याला आपण म्हणतो मुहूर्त ट्रेडिंग. मुहूर्त या शब्दाचा अर्थ म्हणजे शुभ वेळ. व्यापारी आणि गुंतवणूकदार ही शुभ वेळ साधून वर्षाची चांगली सुरुवात व्हावी ह्या अपेक्षेने काही किरकोळ गुंतवणूक करतात. मुहूर्त ट्रेडिंग मध्ये केलेली गुंतवणूक ही शुभ मानली जाते. मुहूर्त ट्रेडिंगला जे ट्रेडर्स ट्रेड करतात त्यांचा असा विश्वास असतो की ह्या शुभ मुहूर्तावर केलेली गुंतवणूक त्यांना येणाऱ्या वर्षात समृद्धी घेऊन येईल. मागच्या वर्षीपर्यंत मुहूर्त ट्रेडिंग हे संध्याकाळच्या वेळेला म्हणजे संध्याकाळी 6:15 ते 7:15 या वेळेमध्ये आयोजित केलं जायचं. या वर्षी मात्र मुहूर्त ट्रेडिंगच्या वेळेमध्ये बदल आहे. या वर्षी मुहूर्त ट्रेडिंग दुपारी 1:45 ते दुपारी 2:45 या वेळेमध्ये होणार आहे. तुम्ही जर का ट्रेडिंग सुरू करायचा विचार करत असाल तर मुहूर्त ट्रेडिंग पेक्षा चांगला मुहूर्त असू शकत नाही. दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मस्त मुहूर्त ट्रेडिंग करा, छान गुंतवणूक करा आणि संध्याकाळी तुमच्या प्रियजनांबरोबर दिवाळीचा आनंद घ्या. तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना माझ्याकडून येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.